भारताचे युवक, आमच्या आयुष्यात सर्वात अधिक व्यायामाला महत्व, तंदुरुस्ती आणि आरोग्य मिळवणे हाच माझा ध्यास. आरोग्याच्या चांगल्या सवयी बाळगून माझे व देशाचे आरोग्य उत्तम ठेवीन. माझ्याबरोबर माझ्या कुटुंबाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी रोज व्यायाम करेन. कुटुंबातील सर्व सदस्यांना देखील व्यायाम करण्यास सांगेन. जय हिंद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.